आपल्या देशातील एक मजेदार गोष्ट मी तुम्हाला सांगतो, बघा पटते का? चोरी करायची असेल तर परवानगीची गरज नाही, कोणाला विचारायची गरज नाही. मोठा दरोडा टाकायचा असेल तर त्यासाठी कोणाला काही खबर किंवा माहिती देण्याची गरज नाही किंवा त्याचं सार्वत्रिकरण करण्याची गरज नाही. जे जे वाईट कृत्य करायचे असतील, जे जे अनुचित प्रकार करायचे असतील, त्यासाठी कोणालाही खबर देण्याची, कोणालाही माहिती देण्याची आणि सरकारच्या परवानगीची गरज नाही. परंतु मित्राहो, आपल्याकडे जर सत्कर्म करायचं असेल, चांगल्या गोष्टी करायच्या असतील, तर त्यासाठी मात्र संपूर्ण लोकांना त्याची माहिती देणं, त्यांना पटवून सांगणं, त्यांच्या दारोदार जाणं, गावोगाव हिंडणं आणि या त्याचबरोबर हे सगळं करण्यासाठी सरकारची परवानगी घेणं हे देखील अत्यावश्यक आहे. परंतु तरी देखील सरकार तुम्हाला या चांगल्या गोष्टीसाठी पाठ थोपटणार नाही, तुम्हाला परवानगी देणार नाही किंवा तुम्हाला हे करा म्हणून प्रोत्साहन कधीही देणार नाही. उदाहरण म्हणून सांगतो की जर तुमच्या गावामध्ये, जर तुमच्या परिसरामध्ये एखादी मोकळी जागा असेल आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला कोणाची परवानगी घेऊन वृक्षारोपण करायचं असेल तर कुठलाही संबंधित विभाग तुम्हाला त्या ठिकाणी परवानगी लेखी देणार नाही. काही अधिकारी, काही प्र स्थानिक राजकारणी हे तुम्हाला तोंडी सांगतील, करा मी तुमच्या पाठीशी आहे, परंतु अधिकृतपणे तुम्हाला त्या ठिकाणी परवानगी मिळत नाही. म्हणजे ज्या ज्या चांगल्या गोष्टी करायच्या असतील, वृक्षारोपण असेल, काही ठिकाणी तुम्हाला पशुसेवा म्हणून पशुकेंद्र सुरू करायचे असतील, कुत्रे मांजरं पाळायचे असतील, रोगी पशुप्राणी किंवा जे अपघातामध्ये दगावलेले पशुप्राणी आहेत यांच्यासाठी जर सेवा केंद्र उघडायचं असेल की अनाथाश्रम, वृद्धाश्रम उघडायचा असेल तर सरकार तुम्हाला त्यासाठी परवानगी देणार नाही, हे या ठिकाणी सांगतो. कारण हे सगळं करण्यासाठी एकतर तुम्ही फार मोठे असले पाहिजे किंवा तुम्हाला तुम्ही समाजसेवक आहात, तुम्ही आदर्श व्यक्ती आहात, तुमची संस्था खूप चांगली आहे याचं सर्टिफिकेशन सरकारनं तुम्हाला किंवा संबंधित राजकारण्याचे पाईक म्हणून तुम्हाला मिळालेलं असेल तर ह्या गोष्टी मिळू शकतात. अन्यथा साधारण माणसाला चांगली कर्म करण्यासाठी, चांगल्या गोष्टी करण्यासाठी सरकार, सरकारचे अधिकारी, सरकारचे प्रतिनिधी तुम्हाला कधीही प्रोत्साहन देणार नाहीत किंवा जवळ करणार नाहीत. हे तपासून तुम्ही एकदा पहा आणि सांगा. धन्यवाद.